हा आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बनवून आम्ही गेलतो बघा लिंबूवाला मी नाका. आता आणलं बघा बाजार भाऊ बहिणींना. आका राजूभाऊ आणि दाजीन वहिनी तिकडे गेल्या त्या मोठ्या दाजींकडे गेलं चाललं भाऊ भाऊ बहिणी होती. तिकडून आणलं बघा बाजार. मटकी वली आणली, कोथमीर आणली भाऊ बहिणींना. हे का बाबा लागतोय बाजार भाऊ बहिणींना. ना काय करायचं ना आणून बघ. तर निवडतो बाजार बघा, निवडतो बाजार. दगत आता भाऊ बहिणींनो, आता उद्यापासून मी जाणार आहे कामाला. परतच्याला जायचं इकडून आणणार बाजार. मग भाऊ बनवून म्हणलं आता बाजार आल्या मग आलो म्हणलं नाव बाजार. त्यातला ते काय ग दबड
ठेव साईडला खाली.
निकी मी एकदा टाकतो.
ते चांगले नसते यार.
काय ओट बार राहत राहत रे.
ती भांडी चांगली नसते त्यातली.
भाऊ बहिणींनो, मिरची, वांगे आणि गवार याच्यात टाकून आणली होती. भेंडी आणली भाऊ बहिणी, डब्याला लागते सकाळची भेंडी लागते डब्याला ह्याला. कोण ककडे आणले खायला यायला आयला चवणं तोंडाला ना, चवणं तोंडाला यायचं म्हणून ककडे आणली खायला. आमच्या बाबा माझ्याला मला लय आलं बरं का कमेंट बाबा बहिणींच्या. नुसतं म्हणतोय त्यांचा फोन येतोय, यांचा फोन येतोय आणि आज का थांबलं घरी. तर भाऊ बहिणींनो, आज आईला दवाखान्यात न्यायची होती, त्याच्यामुळे मी आज राहिलो बघा घरी भाऊ बहिणींनो. जर आपलं ते पण आलं ना योगत आहे म्हणलं भाऊ बहिणीनं म्हणलं मग आईला योगत आहे तर चल दवाखान्यात जाऊन येऊ आपण. गेलो बघा भाऊ बहीण दवाखान्यात आणि आलोय आता घरी. त्यातनं म्हणलं थोडं काय माळवं आणू भाऊ बहिणींनो, म्हणजे उरच्याला आपल्याला जायला आपल्याला काम भाऊ बहिणींनो. माळवा आणलं हे आणलं.
भाऊ बहीण डॉक्टर म्हणलं तिकडं जाऊ म्हणलं इंदापूरला दवाखान्यात तुम्ही. ते तेवढा मग गोळ्या संपल्या का ना भाऊ बहिणींनो, जो डॉक्टरांना दिल्या त्या गोळ्या संपल्या का नाही, तिकडं जावं म्हणलं ते कुठं इंदापूरला खबारी डॉक्टराच्यात. आणि तिथं ते म्हणलं करा सोनोग्राफी करा, मग इथं दाखवल भाऊ, म्हणजे इथं काय होतं दाखवल भाऊ बहिणी. मुकाडचे पण लय बरं का भाऊ बहिणींनो. काकडी पण आणली होती खायला, आईला आणली. भाऊ बहिणींनो आम्ही इकडे आल्यापासून काय नव्हतं बघा, बाजार नव्हता, काय बाजारात नव्हता भाऊ बहिणींनो. बाबा भाऊ बहिणी आम्ही रात्री आलो आणि ते आहे ना त्या त्या दिवशी केलं तर बघा बेसन केलं ते बेसन, आणि ते आम्ही काय खाल्लंच ना बा, आज जेवली होती आणि आम्ही तेवढं जेवण तिकडे गेलतो मोठ्या मोठ्या बहिणीकडं. बाप आम्ही आलो बघ काल भावा बहिणींनो, तर त्याच्या एवढ्या आळ्या आळ्या ह्याच्यात होत्या का ना आळ्या, तर यातल्या आळ्या ह्याच्यात पडल्या होत्या ते बेसनामध्ये, लय झालं आळ्या लय. कोण आणलं कांदे लागतं भावा बहिणींनो, कांदे आणलं तर 1 किलो. आता ह्याच्यात ते भरतो बघा टमाटे कांदा हे. टमाटे आणलं ते भावा बहिणी लागतं ते वापरायला ह्याला आपल्याला. वाटला कसा बाजार तुम्हाला नक्की सांगा बरं का भाऊ बहिणींनो. एवढ्या मला अक्का होतं पण एवढा म्हणजे बाजार केला आहे, मला एवढं जमत नाही करा बाजार बाजार भाऊ बहिणींनो.
लसूण बिसून लागतो ना, लसूण पण आणलाय. भाऊ बहिणी भरतो कशात तरी ओढतंय हवेने भरतोय भाऊ बनवून बाजार. लवकर ते लय लवकर ते बघा. आता आणलं म्हणजे बोल वचला आपलं मोकळं झालो ना आपलं जायला कामाला भाऊ बहिणींनो. आता नागपंचमी आले भाऊ बहिणींनो, समजा आलंय. ठेवतो असंही. भांडं काढतो भाऊ बहिणींना फ्रेश पुस्तक चांगलं.
जावायला लवकर बरं वाटावं बिचारायला.
काय भाऊ बहिणींनो लय आवड आहे.
लेकरा बाळाच्या बापाला कसं झालं.
त्यांना काय होतं लगेच माणसाला भाऊ बहिणींनो.
मला न्यायला जीव टाकाय आला बिचारा.
हे काय ठेवलंय?
काय आता म्हणजे काय?
काय नाही ठेवत जाऊ.
काय त्याला होतंय?
काय ठेवत होती का? भाऊ बहिणीनं भांडं आणलं हसलं फ्रीजमधलं ठेवतो आता हे. हो.
आता भाऊ करायचं आईचं जबाबदारी आपण आपल्याला सांभाळावी लागेल आता. बटाटा टाकू का नको बटाटा?
ती भेंडी टाक त्याच्यात.
बाबानं वांग आणलं पण डब्बा लागतो ना वांग, ही काटे वांग आणलं काट्याचं. उकडतंय बाबा नो. इकडे आणली. बाबा लय म्हणजे कसं आहे आता आपल्याला लागतंय ते आपण आणतो खाया प्यायला.
उद्यापासून आपल्याला जायचं बा कामाला भावा बहिणींनो, घरी बसून काय नाही फायदा. चला भावा बहिणींनो, आज समजा आवरलंय. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. चला मग भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.